झणझणीत मिसळपाव म्हटलं की डोळ्यासमोर आपल्याला पुणे, नाशिक, कोल्हापूर हेच येतं, पण आमच्या ठाण्यातली वाटाण्यांची मिसळ ही सुद्धा खूप फेमस आहे. तर चला आज तीच मिसळ कशी बनवायची आपण पाहूया. इथे खडे गरम मसाले घेतलेले आहेत, ज्याच्यामध्ये खसखस आहे, तीळ आहे, बडीशेप आहे, मसाला वेलची, लवंग, दालचिनी, धने, जिरे, तेजपत्ता आणि दगडफूल घेतलेला आहे. किती प्रमाणामध्ये घेतलेला आहे याची डिटेल रेसिपी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर केलेली आहे, ती नक्की चेक करा. इथे साधारण तीन टेबलस्पून किसलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे, दोन मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत, टॅमॅटो आहे, लिंबा इतका गोळा चिंचेचा पाण्यामध्ये भिजत ठेवला होता आणि वजनावरती दीडशे ग्रॅम हिरवे सुके वाटाणे रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. ही रेसिपी हिरव्या वाटाण्यांची मिसळ आहे, त्याच्यामुळे वाटाणे रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवणं गरजेचं आहे. आता सुरुवातीला आपण हे वाटाणे शिजवून घेऊया. कुकरमध्ये वाटाणे भिजतील इतकं पाणी टाकून आपल्याला मीडियम गॅसवरती तीन शिट्ट्या काढायच्या आहेत. वाटाणे शिजत असताना त्यात खूप जास्त पाणी नका टाकू, नाहीतर वाटाण्यांची सालं निघतात. खूप जास्त शिट्ट्या पण नका काढू. मीडियम फ्लेमवरती तुम्ही जर तीन शिट्ट्या केल्यात तर वाटाणे हे छान शिजतात. सगळे ड्राय मसाले आपण आधी परतून घेणार आहोत. तेल न घालता हे जे सगळे खडे गरम मसाले आहेत, जिरं, धने, बडीशेप, तीळ, खसखस, दालचिनी, मसाला वेलची, हे सगळे आपल्याला मंद आचेवरती मस्त खरपूस परतून घ्यायचे आहेत. सगळे मसाले परतून झाल्यानंतर शेवटला आपण दगडफूल घालणार आहोत. दगडफूल आधीपासून घातलं तर ते जळण्याचे चान्सेस आहेत. एका प्लेटमध्ये मसाले काढून ठेवूया, थंड करूया. आता इथे एक टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. तेलामध्ये कांदे दे दोन कांदे आपण घेतलेत, ते उभे चिरून घ्यायचे आहेत आणि हलकेसे गुलाबी रंगावरती परतून घ्यायचे आहेत. ह्याच्यामध्ये तीन टेबलस्पून सुकं खोबरंसुद्धा खरपूस परतून घ्यायचं आहे. सुकं खोबरं हे घेणं खूप जास्त गरजेचं आहे. खूप जास्त सुकं खोबरं नका घेऊ, नाहीतर जी आपली ग्रेव्ही आहे ही घट्ट होते. मिसळ म्हटली की ग्रेव्ही ही पातळच हवी. खरपूस रंगावरती सुकं खोबरं परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये टॅमॅटो घातला आहे एक, सात ते आठ लसूण पाकळ्या घेतलेला आहे, दोन इंच आलं आहे आणि दोन हिरव्या मिरच्या आहेत. हिरव्या मिरच्या मी तिखट वापरलेल्या आहेत. तुम्ही जर तिखट कमी खात असाल तर हिरवी मिरची स्किप केली तरीसुद्धा चालेल. सगळं परतून घेतलं आहे. ह्याच्यावरती एक झाकण ठेवलं आहे आणि मंद आचेवरती एक पाच मिनटं मी असंच ह्याला झाकून ठेवलं होतं. टॅमॅटो हा पूर्णपणे शिजणं गरजेचं आहे. जेव्हा टॅमॅटो पूर्णपणे शिजेल त्यावेळी गॅसची फ्लेम तुम्हाला बंद करायची आहे. याला थंड करायचं आहे आणि मग आपण मिक्सरमध्ये याला ग्राइंड करणार आहोत. सुरुवातीला जे आपण गरम मसाले परतून घेतले होते त्याला मिक्सरला ग्राइंड करून घेऊया.
गरम मसाले मिक्सरला ग्राइंड झाल्यानंतर जे कांदा टॅमॅटो परतून ठेवले होते ते सुद्धा आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे, थोडं पाणी टाकायचं आहे आणि मिक्सरला एकदम फाईन पेस्ट करायची आहे. जेव्हा हे आपण मिक्सरला ग्राइंड करणार आहोत खूप जास्त पाणी नका घालू, जितकं गरजेचं आहे तितकंच पाणी घालून ग्राइंड करा. आता सगळ्यात महत्त्वाचा मिसळीचा भाग, साधारणतः सहा ते सात टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर जे आपण वाटलेला मसाला होता त्यातला दोन ते तीन टेबलस्पून मसाला मी बाजूला काढलेला आहे आणि उरलेला मसाला आपल्याला तेलाचा तवंग सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. थोडीशी हळद घातलेली आहे, तीन टेबलस्पून तिखट लाल मिरची पावडर घातलेली आहे. माझ्याकडे फक्त तिखटाची लाल मिरची आहे, तुमच्या घरामध्ये जो कुठलं लाल तिखट असेल तो इथे वापरा. कुठला स्पेशल लाल तिखट वापरायची आपल्याला इथे अजिबात गरज नाही आहे, कारण आपण आपल्या मिसळीमध्ये भरपूर गरम मसाले घातलेले आहेत. तेलाचा तवंग सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला परतून घ्यायचा आहे. चवीप्रमाणे मीठ घालूया. तेलाचा तवंग आल्यानंतर त्याच्यामध्ये आपण जे शिजवलेले वाटाणे होते ते टाकायचे आहे. तेलाचा तवंग येणं हा खूप जास्त गरजेचा आहे. जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय मस्त तवंग आलेला आहे. किचनमध्ये असा मस्त झणझणीत वास सगळीकडे पसरलेला आहे. या स्टेजला शिजलेले वाटाणे घालूया. यामध्ये आपल्याला उकळलेलं पाणी घालायचं आहे. साधारणपणे सात ते आठ जणांना पुरेल इतकी मिसळ मी केली होती. दीडशे ग्रॅम वाटाणे जेव्हा हे भिजतात तेव्हा साधारणतः पाव किलो होतात. एक लिटर पाणी गरम उकळतं घातलेलं आहे. आता गॅसची फ्लेम मंद करायची आहे आणि आपल्याला भरपूर दहा ते पंधरा मिनटं ह्याला उकळून घ्यायचं आहे. छोटासा गुळाचा खडासुद्धा मी टाकला होता. यामुळे तेलाचा जो तवंग आहे ना हा अप्रतिम येतो. गॅस स्लो करा आणि ह्याला एका साईडला असंच उकळू द्या. चिंचेचा कोळ घालायचा आहे. चिंच आपण आधीच भिजत ठेवली होती. चिंच गाळूनच आपल्याला ह्याचा फक्त कोळ घालायचा आहे. आता हे मस्तपैकी बघा एकदम खळखळून उकळत आहे. याला मी बाजूला ठेवून दिलं होतं आणि याची तरी पण आपल्याला करायची आहे. ठाण्यातली जी फेमस मिसळ आहे त्याच्यामध्ये हा सिक्रेट इन्ग्रेडियंट्स यूज केला जातो. ह्याच्यामध्ये मी घेतलेला आहे पापडी, म्हणजे जो आपण फरसाण घालतो त्याच्यामध्ये जी पापडी येते ती एक कप घेतली होती, मिक्सरला ग्राइंड केली होती आणि ही आपल्याला मिसळमध्ये घालायची आहे. ही जी पापडी घातलात ना तर मिसळीची जी चव आहे अफलातून येते. आता जे दोन टेबलस्पून आपण वाटण बाजूला काढून ठेवलं होतं ते दुसऱ्या कढईमध्ये आपण परतून घेऊया. यावेळेला सुरुवातीला मी यामध्ये तेल नव्हतं घातलं, परत ह्याच्यामध्ये साधारणतः अर्धा लिटर पाणी घातलेलं आहे. आता तुम्ही जितकं तिखट खाणार त्यानुसार इथे हिरवी मिरची सॉरी लाल मिरची पावडर यूज करा. मी परत ह्याच्यामध्ये दोन टेबलस्पून तिखट लाल मिरची पावडर घातलं होतं, मीठ घातलं होतं आणि ह्याला बारीक फ्लेमवरती म्हणजे मंद आचेवरती परत दहा मिनटं उकळून घेतलं होतं. आता ह्याच्यामध्ये अर्धी वाटी मी तेल घातलेलं आहे. स्पेशल ट्रिक आहे तरी करण्यासाठी, जेव्हा पाणी चांगलं खळखळ उकळेल त्याच वेळी तेल घाला, म्हणजे मस्त तरी तयार होते. बघा किती छान तरी आलेली आहे. ही जी तरी आहे ह्या मिसळीच्या वरती देण्याची, सगळीकडे मिसळीच्या वरती ही तरी दिली जाते. बघा दुसऱ्या बाजूला गॅसवरती जी मिसळ मी ठेवली होती त्यालासुद्धा अप्रतिम तरी आलेली आहे. मंद आचेवरती साधारणतः पंधरा मिनटं मी याला उकळलं होतं. आता लास्टचं प्लेटिंग कशी करायची, प्लेटिंग करण्यासाठी आपण तरी घेतलेली आहे. ठाण्यामध्ये मिसळीबरोबर बटाट्याची भाजी दिली जाते. वडापावमध्ये जी बटाट्याची भाजी यूज केली जाते तीच भाजी या मिसळीमध्ये सर्व केली जाते. फरसाण घेतले, तरी घेतले आणि मस्तपैकी दही घेतलेलं आहे. तयार झाली आहे चमचमीत ठाण्यातली फेमस हिरव्या वाटाण्यांची मिसळ. जर तुम्हाला आमचे खाद्यजत्रेचे व्हिडिओ आवडत असतील तर आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. यामध्ये जी बटाट्याची मी भाजी यूज केलेली आहे त्याची लिंक मी या व्हिडिओबरोबर शेअर केलेली आहे, नक्की ती लिंकसुद्धा चेक करा. तयार झालेली आहे चमचमीत अशी ठाण्यातली स्पेशल मिसळ.